Babdya कुठं दिसाना बरं का, Babdya कुठंतरी गेलाय बरं का. मी त्याला शोधतो बरं का बबड्याला. Babdya दिसतच नाही. हा Babdya, Babdya कुठं आहे गड्या? लपलाय का Babdya इथं? लपाछपी खेळते का रे हे पोरग? लपलाय का इथं? हा ल- <laughs> जा आता पळत जा, परत जा एकदा, जा जा पळ पळ, आईला बघायचा.
बबी
आई कुठे बघ बरं, बघ बरं आई कुठे आहे? बब्या कुठं आहे बघ बरं.
बबी
लपली बघ, लपली. जा तू जा लपायला बाब्या, जा पळ तू जा, मी येतो बघायला, जा जा. आता लपाय गेला बरं का Babdya, तू लप, मी बघायला येतो, जा लपायला जा पळ. बरोबर दिसाना कडे आता Babdya कुठंतरी गेला बरं का, दिसत नाही बरं का Babdya, कुठंतरी लपलाय बरं का तो, त्याला सापडावं लागणार आहे. नाहीतर ना इथं शेपटी हलती मग कुणाची तरी, कुणाची शेपटी गड्या? बाबड्याची आहे काय गड्या? Babdya शेपटी का? हे बया तुझी शेपटी आहे? <laughs> बरं चल ठीक आहे ठीक आहे. आले आहे बघ बरं, बघ कुठे आहे बघ बरं, ये बरं,
बबी
कुठे आहे कुठे आहे बघ बरं, तिकडं आहे का?
बबी
इकडे नाही ना? नाही आता बघ कुठं, तिकडे चल, बेडरूममध्ये चल, चल चल बेडरूममध्ये. हे दे आवाज त्याला,
बबी
कुठे आहे रे? चल Babdya बेडरूममध्ये, बेडरूम चल मी तुला दाखवतो, चल. हा चल चल मी दाखवतो, चल उठ, हा चल चल, अरे मी दाखवतो, चल उठ.
Babdya
थुक थुक बघ दिला आवाज, चल मी दाखवतो तुला, ये इकडे चल,
बबी
खिडकीपाशी चल, खिडकीत आहे, खिडकीत आहे, चल उठ, चल चल, हा खिडकीत आहे म्हण, खिडकीत आहे, खिडकीत
बब्या ए बब्या
चल, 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 खिडकीत आहे, खिडकीत लपली, चल उठ उठ उठ, चल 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 पटकन. Babdya गेली. कुठे बघ रे, कुठे बघ रे बाबा, कुठे रे, कुठे रे, कुठे रे?
वा तो स्वतःला बघताय आता.
दादा तिथं लपाय गेला.
बबी कुठे आहे ग?
आज बाबा तिथं थांब, आता तू जा आत, आत जा. हा हा थांब, हा थांब Babdya. जा, पळ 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 पळ, कुठं लपली बघ बरं. तू का आलं माग आहे तुझ्या.
अरे तिकडे Babdya तू लप, मी ती- मी मी बघायला येतो तिला. चल चल तू लप. हा तू लप आता, तू लप, जा जा लप, पळ पळ लप. त्याला कसं कळतंय बघ ना लप म्हणल्यावर. थांबा थांबा, मी तू तिथंच बघ. हा इथंच बस, इथंच असा बस, असा असा. हे बाबड्याला बघायले.
Babdya,
Babdya दिसत नाही, लपला कुठतरी.
तुम्ही शोधा Babdya.
Babdya बघा आता दिसत नाही. अरे कोणतरी दिसतंय बरं का इथं कोणतरी. Babdya इथं लपलाय का तू? अरे ए बाब्या इथं लपलाय तू? हा चल मी जाऊ का? मला बघा येतो का Babdya? हो मी चाललो. आला आला. कुठे आहे रे, कुठे आहे बाब्या? हा ओके ते
बुवा.
आता तू लप जा, तू लप बाब्या, मी येतो बघाय तुला. हा ते- तो गेलो, तो खरंच लग गेलो तो तिकडे.
थांबा आले. बबी कुठे? बबी कुठे? बबी
थांब आता कुठे आहे बघा. Babdya
बुवा. आत- मी आता मी
इथं लपलाय का तू बाब्या? इथं लपलाय?
थांबे, वाजवू थांब.
चल चल जा. आई आई गेली, आई गेली. ए चल चल पटकन Babdya. Babya अरे
गेले आता बाहेर.
तो तो- तू लप, तिला बघायला लावतो मी. Babdya अर भांडणं मध्येच.
नाही नाही, आता लपाछपी कॅन्सल झाली, मारामारी चालू झाली.
अरे Babdya ए असं काय करतोय बाब्या? तो आलं बघ बघायला, बघायला आलं बघ तुला. खाली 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 बघ, खाली बघ. थांब त्याला पाणी पिऊ दे रे, पळून पळून तहान लागली त्याला.
पळत आहे लुटू लुटू.
नाही पळतंय, लपाछपी खेळते वारी.